ऑटोमॅटिक जिन्याचा वापर करत असाल तर ही बातमी नक्की बघा. सदर व्हिडिओमध्ये दिसत असलेली महिला व तिचे लहान बाळ, त्यांची अशी काय हालत झाली की ते बघून तुम्हालाही अश्रू अनावर होतील. संपूर्ण व्हिडिओ काय आहे ते आपण पाहूच, पण अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक अवश्य करा. ऑटोमॅटिक सरकता जिना याचा वापर शहरांमध्ये खूपच वाढलेला आहे. रेल्वे स्टेशन, मेट्रो स्टेशन आणि मॉल अशा ठिकाणी तुम्हाला हे जिने दिसून येतील. पण अगदी निर्धास्तपणे या जिन्यावर विश्वास ठेवणं कसं जीवावर बेतेल हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. जिन्यावरून वरती येताच जिन्याचा समोरील भाग कोसळला व आतल्या मशीनमध्ये सदर व्यक्ती जाऊ लागली. कर्मचाऱ्यांनी त्या महिलेच्या बाळाला तर वाचवले, ऐनवेळी जिना बंद होऊ शकला नाही आणि त्यामुळे ती महिला अख्खी त्या जिन्यात गेली. पुढे तिचे काय झालं असेल याची कल्पना देखील करवत नाही. या ऑटोमॅटिक जिन्याच्या बाजूलाच लाल बटन दिलेले असते, ज्याने जिना बंद पडतो. ते बटन अशा आपत्कालीन परिस्थितीसाठीच दिले आहे, तेव्हा असं काही घडल्यास त्या बटनाचा वापर करावा. सदर व्हिडिओ हा कुठचा आहे हे तर समजू शकले नाही, पण व्हिडिओ जागरूकतेसाठी तुम्ही सर्वांना शेअर करावा अशी विनंती.